नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीतलं आंब्याचा रायता घेऊन आलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीत. आता हे बघा, एकदम सुंदर असं दिसतंय बघा. आणि हे खायला आंबट, तिखट, गोड असं आहे. तर एकदम झटपटीत होणारी रेसिपी आहे. तर हे आमच्या झाडाचे आंबे आहेत. दिसायला हे कच्चे दिसतात, पण हे खरं तर आंबट गोड असतात. ह्याला आम्ही आंब्या रायताचे आंबे बोलतो. तर मी हे सगळे बघा असे काढून घेतलेले साली. आता त्याच्यात घालायला मी बेटकी मिरची घेतले 10-12 आणि एक चमचा धने घेऊन चांगले धुवून हे मिक्सरला वाटायचे. वाटून झाल्यानंतर हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशी पेस्ट काढलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल, मोहरी घातली 1 चमचा आणि 1 चमचा बडीशेप घालायचा आहे. आणि हे परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर घाला. आणि हे असं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा असं चांगलं ना व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे कच्चापणा असेल ते निघून जायला पाहिजे त्याचा. आता हे परतून झाल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडंसंच घालायचं, जास्त घालू नका. आणि हे रायत्याचे आंबे मी घातलेले आहेत बघा मस्त असे. आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घाला. ह्याच्यापेक्षाही जास्त पाणी घालू शकता, पण मला सुकं बनवायचं आहे, म्हणजे थपथपीत असं. आणि मग ह्याच्यात गूळ घातलेला आहे मी अर्धी वाटी. आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे छानपैकी बघा. आणि ह्याला 5 मिनटं असं शिजून द्यायचं आहे. ते गूळ कमी झाल्यामुळे मी थोडंसं अजून गूळ घातलेला आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे ते तुम्ही चाटून जरा बघा टेस्ट करून. आणि बघा हे असं झटपटीत असं रायत्याचा आंबा तयार आहे. आमच्याकडे असं मसाल्याचंही करतात, हिरव्या मसाल्याचं, पण माझी पद्धत ही अशी आहे मिरची घालून करायची. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान लागतं. बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. बघा असं याच्यापेक्षाही पातळ करू शकता, पण मी असं सुकंच केलेलं आणि खूप छान लागतं. एक नंबर आहे ही रेसिपी. आणि बघा हे मस्त असं छान असं झालेलं आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि जर काही चुकलं असेल तर मला सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.